राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर उत्तरमधील उमेदवार महेश कोठे यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 4 मध्ये भव्य पदयात्रा काढण्यात आली.
सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार महेश कोठे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून सोमवारी प्रभाग क्रमांक 4 मधील परिसरात भव्य पदयात्रा काढण्यात आली. वडार गल्ली इथून या पदयात्रेची सुरुवात करण्यात आली. ठिकठिकाणी पदयात्रेचं स्वागत करण्यात आलं. दरम्यान यावेळी प्रतिक्रिया व्यक्त करताना महेश कोठे म्हणाले की, मला पाठिंबा देणाऱ्यांची संख्या वाढत असून BRS आणि सुरेश पाटील हे उघडपणे माझा प्रचार करत असल्याचं त्यांनी सांगितलं. 20 वर्षात काहीच कामं न केल्यानं मालकांकडे बोलायला मुद्देच नाहीत, तरुणाईमध्ये नाराजी असून यंदा उत्तरमध्ये परिवर्तनाची लाट असल्याचं महेश कोठे म्हणाले.
सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे की आमदारांना 20 वर्ष साथ देऊनसुद्धा त्यांनी कुठलंही काम केलं नाही आणि BRSचं आपल्याला माहिती आहे की माझे संबंध चांगले आहेत, त्यांनीसुद्धा मला ऑफर दिली होती. स्वतः हरीश राव माझ्या घरी आले होते आणि त्यांनी मला हे केलं होतं की तुम्ही आमच्या पक्षात या, परंतु त्यांच्या लक्षात आलं की आता आपल्या वोट डिवायडेशनमध्ये परत भाजपचा फायदा होईल आणि म्हणून त्यांनी निर्णय घेतला की काही जरी झालं तरी महेश कोठे निवडून आला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून त्यांनी मला पाठिंबा दिला. आजपासून दशरथ गोपसाहेब असतील किंवा नागेश वल्याळ साहेब असतील, हे दोघंही उघडपणे चांगल्या पद्धतीने काम करतील. त्यांनी सगळी यंत्रणा त्यांची मला दाखवली. त्यांनी स्वतः उमेदवार म्हणून फॉर्म भरणार होते आणि त्यांनी काय काय यंत्रणा केली त्याची त्यांनी आत्ता माहिती दिली आणि मला निश्चित खात्री आहे की ते यंत्रणेचा उपयोग मोठ्या प्रमाणामध्ये मला होणार आहे. निश्चित आपण पाहताय की सुरेश पाटलांची ताकद आहे आणि त्यांच्यावर जे अन्याय झाला, त्यांना जे त्रास झाला, ते त्रास त्यांनी व्यक्त केलं आणि त्यांनी काल कॉर्नर मीटिंगमध्ये स्वतःहून कुठली अट न घालता त्यांनी सांगितलं की मी तुमच्या पक्षात प्रवेश करणार नाही, परंतु हा आमदार ज्यांनी मला मारण्याचा प्रयत्न केला त्याला मताच्या रूपाने मारल्याशिवाय मी सोडणार नाही आणि म्हणून उघडपणे त्यांनी त्यांची सगळी टीम कामाला लागली आहे. कालच्या जेवढ्या चांगल्या त्यांनी मिटिंगा घेतल्या, अतिशय चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्यामुळं निश्चित विजय हा 100% आपल्याला मिळणार.
या प्रसंगी पथनाट्य सादर करण्यात आलं.
किराणा माल किती महाग झालाय बघ. दादाला इथे नोकरी मिळणार आणि तुला तुझे 1500 फुकट आलं तू पडलंय होय.
काय वेळ आणली आज सरकारनं! एकीकडे महागाई वाढवून टॅक्स वाढवून जनतेला लुटायचं आणि दुसरीकडे असंच 1000 1,500 देऊन या बायकांना खुश करायचं.
त्या तिकडे काय पण होऊ दे, मला माझे पैसे मिळाले ते पण फुकटचे. अगं आई, माझा तिथेच प्रॉब्लेम आहे बघ. अगं फुकट पैसे देण्यापेक्षा नोकरी द्या म्हणावं यांना. कंटाळलंय का असं यार या बेकारीला? शहर सोडून चाललाय. माझं काय, मी जाईन दुसऱ्या घरी लग्न करून. अगं पण तुमचं कसं, भैया दुसऱ्या शहरी गेलाय नोकरीसाठी आणि इतका बिझी असतो की तुमचा सदा कॉल पण रिसीव्ह करत नाही. आणि हा दादा असला दिवसभर झपूक झुपूक करत बसतो. मग बाई, काय उपाय यावर? आपल्याला याचं मुळाशी नष्ट करावं लागेल बघ. म्हणजे?
ज्यांच्यामुळे आपल्या शहरात बेकारी आणि महागाई आली त्यांनाच सत्तेवरून काढायचं.
आणि आई, राहिलाच प्रश्न तुझ्या त्या 1500 फुकट येण्याच्या योजनेचा, तर त्या सरकारला कोणीतरी सांगा की गरज आम्हाला फुकट पैशाची नाही तर संरक्षणाची आहे.
दरम्यान महेश कोठे यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिविहार प्रेरणाभूमीला भेट देऊन अभिवादन केलं. ही पदयात्रा वडार गल्ली, मिलिंदनगर, स्वीपर्स कॉलनी, मुकुंदनगर, जम्माचाळ, मराठा वस्ती, शिवगंगा मंदिर, बुधले गल्ली, महादेव गल्ली, वारदबोळ मार्गे भडंगे गल्ली इथं पदयात्रेची सांगता झाली. या पदयात्रेत कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.